घराचं काम करायला घेतलं होतं बघा कितपर्यंत आलंय ते आता. देवाची खोली, ती गॅलरी आहे छोटीशी. हा देवाचा रूम आहे एवढासा बघा छोटा. आणि हा हॉल आहे. कसा वाटला हॉल आमचा? भावाचा रूम आहे माझ्या छोट्यावाल्या. हा हॉल आहे, हा बेडरूम आहे. चांगला पडला मोठा. दोन दोन खिडकी आहेत बेडरूमला या. हे बघा बेडरूम आहे, वरती स्लॅब टाकायचा आहे. पाणी लागलंय, पाणी तर मारायला नको. आता इथून जाऊन आपण बघूया आता हा किचन. हॉलपेक्षा किचन मोठा झाला असं वाटतंय. अजून किचन जरा छोटा असता ना बरोबर झाला असता, हॉल मोठा झाला असता मग. हा एक बेडरूम.
तर तर मी कोणी बांधले माहिती काय? कांदा.
हम्म
कांदा नवी.
कामदारांनी बांधला, तू नाही बांधला?
पप्पांनी तर मगाशी दगड टाकलेला तर बघा.
हम्म हम्म
पप्पा
पेलं इथंच आहेत कामदारांचं.
हं? इथे.
हम्म घेते मी, थांब थांब घेते मी.
हं?
पाणी आहे, पाणी भरलं पेलेत ना. ही घरात पाणी पाणी झाला अरवी, घरात पाणी पाणी झाला.
काय?
आता काय करायचा?
काय?
राहायचं कसं याच्यात?
हं?
या घरात राहायचं कसा?
काय?
राहायचं कसं इथं आता?
आता जायचंच नाही, जायचा आपण घरात.
का कुठं? हा हा काय आहे?
घरात आहे. हा हा बाथरूम,
हा काय आहे? हं? बाथरूम एवढा कुठं? किचन, जेवणाची खोली,
किचन. हा किचन आणि तो बाथरूम.
हा बाथरूम.
ह्याच्यात आहे ना किडे आहेत.
किडे आहेत.
आता तो गेला.
हम्म
पाणी बघ किती पाणी ह्याच्यात, जा नकोस.
हम्म. पाणी पाणी आहे ना आता. हा आणि हा काय बघूया.
तुमच्या घरात बघ पाणी पडतोय.
हम्म, हा संडास, हा संडास.
हं? हा पण संडास आहे.
हम्म आणि त्या आंघोलीचा, तो आंघोलीचा.
रांगोळीचा.
आणि ही खो जेवणाला पडवी, ही जेवणाला पडवी.
काय? हम्म, चूल हाय, चूल. हे चूल आणि हे आंघोळ करायचं बाथरूम.
चूल बांध. हम्म तर इथं चूल पाडायची.
मग आलूची झाडं आहेत, आलूची झाडं आहेत बोलली.
हा आणि बघ आलूचे झाडाचे
हम्म. केल आहे, आलू आहे. आता इन्या का इन्या काका येणार आहे राहायला इथं.
तिकडे आता घरात. हम्म
इन्या काका राहायला येणार आहे, येऊ दे ना मग.
हम्म.
तू या, तू रोज येशील ना इकडे इन्या काकाकडं? खाऊ मागायला या आधी मला खाऊ दे.
मग फ्रीज कुठे आहे मग?
फ्रीज आणणार मुंबईत ना गाडी करून.
कसं गाडी पुढे बराचशी पुढं बांध हे जे असं असं तो फ्रीज असे तर फ्रीज ठेवायचा आणि बांधायचा आणि न्यायचा काढायचा आणि तो हाय ना हा त्याच्यावर लावायचा.
हम्म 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 हम्म.
मग आपल्याला काय काय दिसेल,
दिसेल ना.
मग बॅटरी लागाल
अगं इथे हे टाकले ना ते कुठे गेला मग?
काय.
हे किचनला टाकले तसं एक टाकायचं होतं इथं, हा टाकलेलं आहे.
हम्म तेव्हा पण तसा आया.
हा इथं वस्तू.
<laughs>
<laughs> काय पडला? पाणी डोक्यात पडला ना तुमच्या आरवीच्या डोक्यात पाणी.
हम्म इथं पत्रा पाहिजे
पत्रा पाहिजे ना कुठं?
इथं
वरती ना. आता वरती बनवायचं ना.
बनवायचं.
हम्म स्लॅब बनवायचा. मग वरती आरवी जाऊन मस्त खेळणार त्याच्यावरती.
हम्म हा
मग तू खेळशील ना वरती जाऊन?
काय
वरती स्लॅब झाला की खेळ तू.
आणि एकदम वरती घरून एकदम वरती घर आणि त्याच्यावर पत्रा.
हे हा शाबास माझी बाई ती. <laughs> एकदम.
मग अर्धी आपण खेळूया.
आपण दोघींनी बनवूया वरती घर, तू आणि मी.
हा हा
ती चिव तयारी केवढी ती जाडी जाडी चिव तयारी जाडी.
काय चिव चिव हा
हम्म एकदम वरती आपण दोघींनी बनवूया मग. हा काय तुला आणि मला.
तू पाहायला जाशील ना तर मी मी आंघोळ नाही केली.
हा हा चल मग. माझ्या पोरीने आंघोळ नाही केला. ही माझी पोरगी आहे, भावाची गावची पोरगी आहे माझी. घर दाखवायला आली ती मला. सावकाश पडशील तर. तुडुम. अरे आमची घर दाखवायला आली ती. आणि इथं अंगणा बनवायचं आहे हा, आहे ना आरवी? अंगणा ना हा एवढा.
अंगणा नाही आहे हा असं बघ
हम्म. सभा मंडप काय सटा मंडप. घर बघून आली आरवीचं आमच्या. आरवी मला घर दाखवला. अगं चप्पल अशी कुठे टाकतात देवा? पेलं एवढं होतं साठलेलं तिकडं. तू येऊ नको आतमध्ये. तू काय आंघोळ नाही गेलेस? अरे आंघोळ नाही गेला आमच्या.
नाही
चल बाय बाय टाटा. देवबाप्पा मी जाते आता. देवबाप्पाला सांगून जाते मुंबईला जाते आता. आज मी आता मी मुंबईला जाणार आहे. टाटा बाप्पा.
या कुठं जातोय म्हणून
ही आमची गवर. आंघोळ करून घे ग.
माझं गणपती बाप्पा. या वर्षी खूप गणपतींना गेले, खूप गणपतींच्या पाया पडले यावर्षी. सर्वजण भेटले मला, सर्व गणपती बाप्पा भेटले, गवर माझी भेटली. हे बघा देव बाप्पा आहे. चल बाय, जाते मी आता. चला बाय बाय, टाटा, शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली, बाय बाय.